नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड येथील मस्साजोग गावाचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला खून करण्यात आला. या हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले Valmik Karad यांच्यावर आरोप केला जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर Valmik Karad फरार होता. मात्र आज बावीस दिवसानंतर Valmik Karad हा पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयात शरण आला. आता यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी पहिली मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ज्याचा ज्याचा संबंध आढळेल त्या प्रकरणावर त्या प्रत्येकावर कारवाई करण्यात येईल. अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचे राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही, खंडणी मागता येणार नाही. या दृष्टीने अतिशय गतिशील तपास केलेला आहे. त्यामुळेच आज Valmik Karadला शरणगती पत्करावी लागली. आता हत्येले हत्येतले जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडण्याकरता वेगवेगळ्या टीम्स कामी लागलेल्या आहेत. कुठलाही आरोपी आम्ही सोडणार नाही, सगळ्यांना शोधून काढू असे त्यांनी म्हटले. ते पुढे म्हणाले, आज स्वगी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बंधूंशी माझी फोनवर चर्चा झाली आहे. त्यांनाही मी आश्वासन दिले आहे की तुम्ही काळजी करू नका, काहीही झाले तरी सगळे दोषी शोधून जोपर्यंत ते फरा फासावर लटकवत नाही तोपर्यंत पोलीस कारवाई करतील असेही त्यांनी म्हटले. दरम्यान तर Valmik Karadवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होणार का असे विचारले असता ते म्हणाले की कोणता गुन्हा दा गुन्हा दाखल होईल, कसा होईल याबाबत सगळी माहिती पोलीस देतील. ते पोलिसांचे काम आहे. पुराव्यांच्या आधारावर कोणालाही सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगत आहे. या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील. जाणीवपूर्वक ही केस सीआयडीकडे सोपवण्यात आली आहे. त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. त्यांच्यावर कोणताही कोणाचाही दबाव चालवून घेतला जाणार नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टच सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.